काय नका माझ्याकडे उपाय आहे तुम्हाला जरा पोरं पोरांना तुझे आणि बघा राजा गोवाचा शी टपाक डम हा एक बरोबर टप टपाक टप गोवा कार्यक्रम करतो बघा मध्ये कानात गांडी जोर मुडलाय हुआ मी म्हणालो दुसऱ्या बारी तुम्हाला दोन तीन शुक्ला शॉट देणार पहिल्या बारीत नाही बुवा म्हणालो कानात कांडी जोर मुडलाय ना तर कोणाचं तरी ह्यानं काढा हा माझा घेऊन जावा बाबू हुआ ताट आहे एक तितकी मार लावला तर तुमचा कार्यक्रम आज बंद करील बघा हुआ तुम्हाला शुक्ला शॉटच द्यायचे ना बघा कसा देतो

तुम्हाला बदलाgameState अहंकाराचा पुतळा खरा रावण बोले मारीचा विरा तू हरण होशील का तू हरण होशील का तू हो मारीचा सांगशील का चुकत मारीच्या सांगशील नावाला काढशिन का चुक्त मारीच्या सांगशील वपानता गणदाना परिउने को आठ वर्ष झाली शक्ती तुझ्या गुवा तुला जन्माला येऊन जेवढी वर्ष झाली नाही ना तेवढी माझ्या वापसानी तर घासला नाही म्हणून गोवा हा माझ्या टायटलची कटिंग देऊन गेल गेली तुवा सुंदर गुवा पण एक दहा वर्षापूर्वी या जीव रंगाला वरती सुशांत कराटे ना स्टवण पटली नाही गोवा मला मुसर्ग्या सांगू नका आणि ही वडाची झाल भंचा लावायचं सोडून द्या गोवा बघा Mm. i दिल पे वो खाई गया साखरबात नावाला जाऊन बघा टायटल नुसत्या झपूक झुपूक मारुट्या हा म्हणून म्हणतात गवणी जुना लावला गुवा हा राणा शाहीर को उपाय ना माझ्या पाठीमागा बुवा कोण आहे

जातीवंत शक्तीवाला वाला आहे हा मेला जातीवंत शक्तीवाला वाला हो डोक्यावर पदर घेऊन यावा हा बाईची बाजू आहे ना डोक्यावर पदर घेऊन येवा मी पुढच्या वेळेला टोपी तर फेटा घालून येतो हा बघा बुवा तुम्हाला दुसरा ठोका हा हा अभिमानान फुगला जगड़ राजेश सुंदर सोपा विषय आहे काय म्हणतो तानाजी मालूस रे जेव्हा कोंडाना किल्ला शिप्याला गेला आणि त्या किल्ल्याच्या भिंती बघितल्या मी कडा बघितली आणि विचार करायला लागला की ह्याच कडा किल्ल्यावरती चट्ट कसा आणि तेव्हा ती यशवंती घोरपड बुवा त्या खंडीत जाऊन अशी अडकली ना आणि एक एक मावळा वर चढला बघा उदय भानाच पाण्यावर या राजेश बुवावर एक एक चढ उदय भानाच पाण्यावर या राजेश बुवावर व तुमच्या वरचड हा शिवाचा तुरा बा गर्व जी भाषा हारी तुंहिंजे तुज़ नाही ऐकलं राजा नाही ऐकून सांग नाही सांगून ऐकलं राजा तुझ्या मागून लावणारे आग नाही सांगू ना ऐकलं राजा तुझ्या मागून लावणार कार्यक्रम ठरला आणि आज रात्री आपण कार्यक्रम करतोय बरोबर ही साधी गोष्ट नाही बुवा म्हणून आयोजकांसाठी या ठिकाणी दोन शब्द आणि भारी संपवतो बघा दहा दहा नंबर पंढरी पडकी अवलौकिक जिल्ह्यात आहे अवलौकिक आहे दादा आहे साऱ्यांच्या मनात मोठ केलं आहे आम्हाला जनाद मोठ केलं या आम्हाला जनात म्हणून साहिर सोबतोय दादा बरोबर तुम्ही जी सेवा करण्याची आम्हाला सिद्धी दिलेली आहे तुमचे खरोखर आभार मानतो आणि म्हणतो मोठ केलं या माला त्याला आहे आणि माझ्या वडिलांनी जी परंपरा या शक्ती थोड्या चालू केली जो आदिमाया आणि या भगवान शिव शंकराचा जो गण इथं पुजला गेला त्याच्या आरती या पाहिजे झाली विनंती आहे तुम्हाला आरतीसाठी या